अमरावती जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची धामधूम, विरोधकांच्या आश्वासनांचा वर्षाव सुरू. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चर्चा रंगात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी तयारीचा धडाका लावलाय. दरम्यान विपक्षी पक्षांच्या एका ज्येष्ठ नेत्याने संभाव्य निवडणुकीच्या तारखांचा अंदाज व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलं आहे की आमच्याकडील माहितीनुसार 5 नोव्हेंबरला नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर होतील, तर 15 डिसेंबरला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतदान होईल. त्यानंतर 15 जानेवारीला महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्यात येतील आणि 31 जानेवारीपर्यंत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल. ही घोषणा होताच राजकीय वातावरण तापले आहे. सर्वच पक्षांनी आपापल्या कार्यकर्त्यांना गावोगावी तयारीला लागण्याचे आदेश दिले आहेत. अमरावती जिल्ह्यातील गडबड वाढली आहे. राजकीय दृष्ट्या महत्वाचे केंद्र असलेल्या अचलपूर, दर्यापूर आणि मोर्शी या भागात निवडणुकीचा जोरदार माहोल निर्माण झाला आहे. संभाव्य उमेदवारांच्या बैठका, भेटीगाठी, प्रचार फेरी आणि जनतेला दिल्या जाणाऱ्या आश्वासनांचा पाऊस सुरू झाला आहे. शहरातील भिंतींवर आणि चौकात अज्ञातांनी लावलेले पोस्टर्स लोकांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. या पोस्टर्समुळे प्रश्न उपस्थित होत आहे, जनतेला सर्वाधिक आश्वासने कोण देणार? निवडणुकीच्या तोंडावर सर्वच पक्ष जनतेच्या मनात स्थान मिळविण्यासाठी प्रयत्नशील झाले आहेत. मात्र आश्वासने देण्यापेक्षा ती पूर्ण करण्याचं आव्हानही नेत्यांसमोर उभं आहे.